देशभरातल्या 8 प्रमुख विमानतळांवर इंडिगो एअरलाइन्सला तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागतोय, ज्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. चेक इन प्रणालीमध्ये बिघाड झाल्यानं बंगळुरू, दिल्ली, मुंबई, हैदराबाद, अहमदाबाद, इंदूर, कोलकाता आणि सुरत येथील विमान उड्डाणांवर परिणाम झालाय. याचबरोबर कर्मचारी टंचाईचाही इंडिगोला फटका बसलाय. परिणामी मुंबईसह अन्य शहरांच्या विमानतळावरील तब्बल 1232 उड्डाणं इंडिगोला रद्द करावी लागली. दरम्यान गैरसोयीबद्दल इंडिगोनं दिलगिरी व्यक्त केली असून पुढील 48 तासात विमानसेवा पूर्ववत करण्याचं आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं आहे.
पुणे विमानतळावर जे आहे ते फ्लाईट लेट होत आहेत, त्यामुळे प्रवाशांना त्रास होतो. हे काही प्रवासी आहेत, काय नेमका प्रकार झाला आहे?
साहेब, इंडिगोच्या फ्लाईट्स उडल्या नसल्यामुळं सगळ्या फ्लाईट्स एअरपोर्ट पूर्ण ब्लॉक आहे. त्यामुळे बाकीच्या फ्लाईट लँड होत नाही, त्यामुळे आमच्या फ्लाईट उडत नाहीत. आमची एअर इंडियाची फ्लाईट होती सकाळी दिल्लीची. सकाळी आम्ही 6 वाजता इथं पोहोचलेलो आहे. 8 वाजता म्हणतात की फ्लाईट अर्धा तास लेट आहे, 1 तास लेट आहे. आता म्हणतात फ्लाईट कॅन्सल झाली आहे. आता मी ऐन वेळेला आम्ही काय करावं?
प्रशासनाकडून काय सांगतात?
सर, काही सांगत नाहीत.
काही नियोजन लावतायत तुम्ही?
काही सुद्धा नाही आहे, काही व्यवस्था नाही आहे.
आतमध्ये कशी व्यवस्था आहे?
साहेब, हॉरिबल सीन आहे. रात्री काल 15-15 तासपासून लोक थांबलेले आहेत.
तुम्ही
आत्ता हो, मी सकाळी 5 वाजता आलो आहे. सकाळी 5 वाजल्यापासून थांबलो आहे. आत्ता अगोदर 7:40ला सांगितलं, नंतर 9:10, 9:40, 10 आणि नंतर 10 नंतर कॅन्सल झाली म्हणून सांगितलं फ्लाईट. फ्लाईट कॅन्सल झाल्यानंतर आता काही ना मुंबईला पाठवत आहेत ते. मुंबईमधूनही फ्लाईटची गॅरंटी नाही आहे आणि पूर्ण केऑस आहे आतमध्ये, एकदम गोंधळ आहे. आतमध्ये उभं राहायलाही जागा नाही आहे फ्लाईटला, इतकी वाईट कंडिशन आहे. सगळा बोजवारा उडालेला आहे व्यवस्थेचा आणि कोणीही रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला तयार नाही आहे. हे तिकीट आहे, कोणीही रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला तयार नाही आहे, कोणी स्टाफ नाही आहे. हां, याला जबाबदार प्रशासन नाही आहे. विमानतळ प्रशासनाकडनं कोणीही इव्हन रिग्रेट करायला कोणी आलेलं नाही आहे.
आम्ही बरोबरच आहोत. सकाळी 5 वाजल्यापासून आम्ही तर सगळे आता सडनली डिक्लेअर केले कॅन्सल आहे आणि आता तुम्ही मुंबईला जा. मुंबईला जायची फॅसिलिटी काही नाही, उपलब्ध नाही. मी का कार्यक्रमाचं इंडिगो नाही, एअर इंडिया आणि सडनली त्याने कॅन्सल केलेलं आहे आणि आज सगळं टॉयलेटपासून सगळ्या गोष्टी फ्लड झालेल्या आहेत.
आपण बघतोय की हे सगळं विमानतळावरचं चित्र आहे. आतमध्ये मोठी गर्दी आहे, आतमध्ये प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत आणि हे सगळं विमानतळ प्रशासन जे आहे ते मात्र या कुठलंही सहकार्य करत नाही. त्यामुळे जे आहे ते सगळे हे प्रवासी जे आहेत ते संतप्त प्रतिक्रिया देत आहेत आणि त्यांना तो त्रास सहन करावा लागत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.